Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ येत चालल्या आहेत. याच पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा ज्याप्रमाणे आपण लोकसभेला चर्चा तर होणारच हे सदर सुरू केलं होतं, ते पुन्हा एकदा या विधानसभेच्या अनुषंगानं, निवडणुकीच्या अनुषंगानं सुरू करीत आहोत. आजच्या चर्चा तर होणारच या सदरामध्ये आपण जो एक फोटो घेतलेला आहे, यामध्ये आपण वेगवेगळे फोटो घेतो. जो वैशिष्ट्यपूर्ण फोटो आहे या हा फोटो आपण थंबनेलला घेऊन या ठिकाणी आपण त्याच्यावरती चर्चा करत असतो. तर आजचा फोटो जो आहे तो यामध्ये माजी खासदार, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर महानंद दूध डेअरीचे माजी व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर फलटण तालुका सहकारी दूध संघाचे माजी चेअरमन डी के पवार, त्याचबरोबर फलटण कृषी फलटण पंचायत समितीचे माजी सभापती तथा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक शिवरूपराजे खर्डेकर हे तिघं एकत्र असल्याचा फोटो सध्या सोशल मीडियावरून मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होत आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समवेत हे दोन जे दिग्गज नेते आहेत फलटण तालुक्यातले, हे सध्या या फोटोमध्ये दिसत आहेत. यापैकी जे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत शिवरूपराजे खर्डेकर यांनी काही महिन्यांपूर्वी पूर्वीच म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरपासूनच त्यांनी युतीधर्म पाळून आप माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं लोकसभेसाठी काम केलं होतं. त्यामुळं फारसं त्यांचा विषय चर्चेत नाही. मात्र महानंद दूध डेअरीचे जे माजी व्हाईस चेअरमन आहेत डी के पवार हे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजेगटाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जात आहेत आणि सध्या ते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शिवरूपराजे यांच्याबरोबरमध्ये बसलेले आहेत. हा फोटो चर्चेचा ठरत आहे. त्याचं कारणही तसंच आहे की सध्या विधानसभेच्या अनुषंगानं अनेक राजकीय नेते मंडळी कोलांटोड्या घेत आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता डी के पवार नेमकं या दोघांच्या मध्ये बसलेले दिसत आहेत, म्हणजे ते पण कोलांटोडी घेणार का असा प्रश्न संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चेने रंगत आहे. मागच्या काही चार पाच दिवसापूर्वी आसूमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी अनेक भूमिपूजनं झाली आणि याच ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जोरदारपणे तोफ डागली होती. ती तोफ होती शिवरूपराजे खर्डेकर यांच्यावरती डागली होती. त्यामुळे आगामी काळामध्ये आता सोशल मीडियावरती जो हा फोटो फिरत आहे या अनुषंगानं डी के पवार काय भूमिका घेणार हे आता येणाऱ्या काळामध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपणास काय वाटतं हे आपण जरूर कमेंट्स रूपमध्ये कमेंट्स करा. त्याबरोबरच आम्ही नवनवीन फोटो, वैशिष्ट्यपूर्ण फोटो जे आम्हाला मिळतील ते चर्चा तर होणारच, या सदरामध्ये आपण दाखवणार आहोत. ज्यांनी कोणी अजून आमचा Namaste Phaltan चॅनल सबस्क्राईब केला नसेल यांनी जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.